हॅलो फ्रेंड्स, Special menu या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती मी ऐश्वर्या तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज ना आपण मस्त कुरकुरीत हेल्दी असा नाश्त्याचा प्रकार पाहणार आहोत आणि तो म्हणजे टोमॅटो ऑम्लेट. तर मस्त कुरकुरीत ऑम्लेट कसे बनवायचे हे पाहण्यासाठी आपला हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत नक्की पहा. तर ऑम्लेट बनवण्यासाठी दोन ते तीन पिकलेले टोमॅटो मी या इथे कट करून घेतलेले आहेत. भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि इंचभर आल्याचा तुकडा घेतलेला आहे. तर सुरुवातीला टोमॅटो आपल्याला मिक्सर जारमध्ये फाईन असा बारीक करून घ्यायचा आहे. तर माझा मिक्सर जार छोटा आहे त्यामुळे मी सुरुवातीला टोमॅटो बारीक करून घेते. त्यानंतर कोथिंबीर, आलं लसूण यांची पेस्ट आपण सेपरेटली बनवून घेऊयात. तर टोमॅटो एकदम बारीक असा आपल्याला वाटून घ्यायचा आहे. आपल्या ऑमलेटमध्ये टोमॅटोचे मोठे तुकडे राहू नयेत यासाठी एकदम बारीक असा हा जो टोमॅटो आहे तो या इथे मी बार पेस्ट बनवून घेतलेला आहे. त्यानंतर माझ्याकडे बीटचे काही तुकडे होते तेही मी यामध्ये क्रश करून घेते. त्यानंतर आपली भरपूर सारी कोथिंबीर आणि आलं लसूण ही आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तर बीटमुळे आपल्या जे ऑम्लेट आहे त्यांना छान असा कलर येतो आणि चवही वाढते आणि थोडेसे हेल्दी हे पराठे होतात. तर त्यानंतर या इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आमच्याकडे जे ऑम्लेट आहे ते कुरकुरीत लागतात म्हणून मी थोडंसंच डाळीचं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे आणि जास्त थोडं तांदळाचं पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर हातावरती क्रश करून जिरे मी ॲड केलेले आहेत. त्यानंतर आपण जी टोमॅटोची पेस्ट बनवली होती ती पेस्ट यामध्ये ॲड करते. त्यानंतर बीट, कोथिंबीर आणि आलं लसूणची आपण जी पेस्ट बनवली होती तीही पेस्ट मी या पिठामध्ये ॲड करते. त्यानंतर आपल्याला ह्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती एकदम पातळ फ्लोई कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. तर सुरुवातीला पिठामध्ये गाठी गुठळ्या होऊ शकतात म्हणून अशा पद्धतीच्या विस्करने मी हे जे पीठ आहे ते व्यवस्थित असे पाण्यामध्ये मिक्स करून घेते. तर ऑम्लेट बनवण्यासाठी आपलं हे जे मिश्रण आहे ते थोडंसं पातळ बनवायचं आहे, त्यामुळे पाणी ॲड करताना त्यामध्ये गाठी गुठळ्या होऊ शकतात. आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर आपल्याला या इथे करायचा आहे. तर खूप जास्त पाणी एकदम टाकायचं नाही, जसजशी गरज वाटेल तसतसं पाणी यामध्ये आपण ॲड करूयात. तर हँड विस्करने सर्व गाठी गुठळ्या फोडताना मला या इथे जाणवत होतं की पिठामध्ये गाठी होत आहेत, म्हणून मी या इथे हाताचाच वापर करणार आहे, जेणेकरून आपली जी पेस्ट आहे ती स्मूथ अशी बनेल आणि गाठी गुठळ्या होणार नाहीत. यासाठी मी हाताचा वापर करून आपलं जे बॅटर आहे ते एकदम स्मूथ असं करून घेतलं. त्यानंतर आपल्याला पाण्याचा वापर करून याची जी कन्सिस्टन्सी आहे ती ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर बॅटरमध्ये बीट किंवा टोमॅटोचे मोठे तुकडे राहू शकतात म्हणून आपण डायरेक्टली हाताचाच वापर करायचा आहे आणि गाठी गुठळ्या व्यवस्थित मोडून घ्यायच्या आहेत.
तर घरातल्या मंडळींना सर्वांनाच हे जे ऑम्लेट आहे ते मी बनवणार आहे, त्यामुळं पिठाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं मी जास्त घेतलेलं आहे. जर तुम्हाला कमी प्रमाणामध्ये हे ऑम्लेट बनवायचे असतील तर तुम्ही तेही बनवू शकता. त्यानंतर फ्रेश अशी कोथिंबीर मी परत यामध्ये ॲड केलेली आहे. त्यानंतर घरी अवेलेबल असणारा आपला जो एखादा वाटीच्या शेपचा जो चमचा असतो त्या चमचाने आपण हे जे पीठ आहे ते तव्यावरती टाकून मस्त असे ऑम्लेट बनवणार आहोत. तर आमच्या घरी जास्त कुरकुरीत हे जे ऑम्लेट आहेत ते आवडतात, म्हणून मी तांदळाचं पीठ जास्त वापरलेलं आहे. तर तुमच्या घरी कुरकुरीत ऑम्लेट आवडत नसतील तर तुम्ही डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे दोन्हीही निम्मे निम्मे यामध्ये वापरू शकता. तर आपल्या पिठाची किंवा आपल्या बॅटरची जी कन्सिस्टन्सी आहे ती तुम्ही ते पाहू शकता. खूप जास्त घट्टही नाही आणि खूप जास्त पातळही नाही, अशा कन्सिस्टन्सीचं हे जे पीठ आहे ते या इथे आपण बनवून घ्यायचं आहे आणि लगेचच आपले हे जे ऑम्लेट आहेत ते बनवायला घ्यायचे आहेत. तर या इथे मी गॅसवरती मस्तपैकी पॅन गरम करून घेतलेला आहे. पॅन कडकडीत गरम करायला पाहिजे, नाहीतर आपले जे ऑम्लेट आहेत ते व्यवस्थित उठणार नाहीत किंवा ते तुकडे होऊ शकतात. ऑम्लेट तव्यावरती टाकून झाल्यानंतर एखाद्या प्लेटने अशा पद्धतीने हा जो पॅन आहे तो कव्हर करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपले जे ऑम्लेट आहेत ते आतल्या आतमध्ये शिजतील आणि ते तुटणार नाहीत किंवा फाटणार नाहीत. त्यानंतर आपली जी प्लेट आहे ती अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. प्लेट गरम असते, आपल्या हाताला वगैरे भाजू शकते. खूप काळजीपूर्वक आपल्याला प्लेट काढून घ्यायची आहे. त्यानंतर ऑम्लेटवरती वरतून मी थोडंसं तेल लावते, जेणेकरून आपले जे ऑम्लेट आहेत ते पॅनपासून लगेचच निघतील. त्यानंतर अशा पद्धतीचा चमचा किंवा उलतान घेऊन आपण हे जे ऑम्लेट आहे त्याच्या ज्या कडा आहेत त्या सैलसर अशा करून घेऊ शकतो. मस्त कुरकुरीत होईपर्यंत हा जो ऑम्लेट आहे तो दोन्हीही बाजूंनी आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर ऑम्लेटला मस्त असा कलर येतो. तर पहिलाच ऑम्लेट आहे त्यामुळे तो थोडासा तुटू शकतो किंवा चिरू शकतो, पण काहीच हरकत नाही. मस्त कुरकुरीत असा ऑम्लेट भाजेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि एकदम कुरकुरीत गोल्डन कलरपर्यंत येईपर्यंत हे जे ऑम्लेट आहे ते आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तर या इथे तुम्ही पाहू शकता आपले जे ऑम्लेट आहे त्यांना छान असा क्रिस्प आलेला आहे आणि व्यवस्थित असा हा जो ऑम्लेट आहे ते खरपूस असा भाजलेला आहे. तर आमच्याकडे कुरकुरीत ऑम्लेट लागतात म्हणून मी तांदळाचं पीठ थोडंसं जास्त वापरते. त्यानंतर प्रत्येक वेळी तव्याला चिटकलेले जे कण आहेत ते आपल्याला काढून टाकायचे आहेत, जेणेकरून आपला दुसरा जो ऑम्लेट आहे तो फाटणार नाही. आणि तव्याला तेलाने व्यवस्थित असं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि सेम त्याच मेथडने या इथे आपलं जे ऑम्लेट आहे ते यामध्ये तव्यावरती घालून घ्यायचे आहेत. तर तुम्ही तुमच्या आकाराचे, आवडीच्या आकाराचे लहान मोठे ऑम्लेट नक्कीच बनवू शकता. पहिल्यांदा आपण ज्या पद्धतीने ऑम्लेट तव्यावरती घातले सेम त्याच मेथडने दुसरेही ऑम्लेट मी करून घेते. तर मस्त कुरकुरीत असे हे जे ऑम्लेट आहे ते तुम्ही नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या डब्यासाठी वगैरे नक्कीच ट्राय करू शकता. खूप वेळ न लागता अगदी कमी वेळामध्ये आपला हा जो नाश्त्याचा प्रकार आहे तो तयार होतो आणि तव्याला न चिटकता किंवा न फाटता मस्त असे ऑम्लेट तयार होतात. तर अशा प्रकारचे ऑम्लेट मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि एक छानशी कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.